नमस्कार मुलींनो आणि मैत्रिणींनो, सरिता किचनमध्ये तुमचं स्वागत. तुम्हाला ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला शिकवते. ज्वारीची भाकरी बनवताना काय चुका होते ते मी तुम्हाला नीट समजावून सांगते. आता मी परातीत ज्वारीचं पीठ घेतलंय. आता ह्यात मला 4 भाकरी करायच्या आहेत, तर कसं मोजून घ्यायचं, हे असे भाग करून घ्यायचे 4 भाकरीचे आणि मग हे पीठ भिजवायचं आपण. सरिताला मी असंच मोजायला शिकवलंय. आता हे पीठ मी भिजवायला सुरुवात करते आणि पीठ भिजवताना सुरुवातीला घट्टच भिजवायचं आणि भाकरी करतानाच ते मळायला घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण हे घट्ट गोळा बनवायचा आणि जसं भाकरीला आपण पीठ घेईल ते परत आपण मळून घ्यायचं. आता हा मी घट्ट गोळा बनवलाय. आता आपल्याला ही एवढं भाकरीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे नंतर मळायचं आपण. आता हे पीठ मी काढून ठेवले, जेवढी भाकरीचं पीठ घ्यायचंय तेवढं मी मळायला घेतलंय. आता ह्याला मी पाणी लावून मळणार आहे आणि असं जास्त वेळ मळायचं म्हणजे मग भाकरी खूप छान होते, चिरत नाही, तुटत पण नाही अशी वर टाकताना. आणि जर पाणी भाकरीचं पीठ जर चिकट नसेल तर पाणी उकळून घेऊन टाकायचं आपण भाकरीला, मग भाकरी छान येते. आता हे गोळा माझा मळून झालाय. आता ह्याचा उंडा करते आणि जास्त घट्ट नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही. पातळ केलं तर भाकरीला खाली फोड येते असं बुडबुडे आल्यावानी, आणि घट्ट जर केलं तर थापली जात नाही, म्हणून असं मध्यम पीठ भिजवायचं. हे असं आहे पीठ, जास्त पातळ नाही जास्त घट्ट पण नाही. हे असं करायचं आणि मग आपण नंतर भाकरी थापायला सुरुवात करायची. आता हे पीठ मी भाकरी थापायला घेतलेलं आहे. आता मी हे पीठ घेतलंय असं आणि ह्याच्यावर असा हा गोळा ठेवून आपण थापायला अशी सुरुवात करू. जर असं थापताना जर आपल्या हाताला जर चिटकत असेल तर असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि मग थापायला सुरुवात करायची आणि सगळीकडून एकसारखी थापायची अशी दोन्ही हाताने अशी भाकरी अशी फिरली पाहिजे परातीत. आणि हे पीठ आपण खाली घेतो ना ते थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे परातीला एक एक टायमाला पीठ कमी असल्यावर परातीला भाकरी चिटकून बसते, तर आपण ही जास्त पीठ घेऊन थोडंसं भाकरी थापायची. आणि ही एकसारखी मी भाकरी आता थापली. जाड पाहिजे असेल तर थोडी ठेवायची जाड, जास्त नाही, कडेला जाड ठेवायची नाही.
आता ही माझी भाकरी बघा किती छान झाली थापून. आता आपण तवा तापायला ठेवलाय आणि आपण ती भाकरी आता तव्यात टाकू. आता हा तवा तापलेला आहे. जास्त पण कडक तापला ना तर भाकरी खाली जळते. आता मी ही भाकरी कशी टाकायची हे सांगते. ही अशी घ्यायची आणि असं घेऊन हे अशी टाकायची. आणि आपण काय काय जणांना सवय असते अशी भाकरी टाकायची, पण ती असे फोड येतात, त्याच्यामुळं अशी टाकली म्हणजे सुपेर बसती भाकरी. आता आपण भाकरीला पाणी लावू. आता हे सगळीकडून असं पाणी पूर्ण लावायचं भाकरीला. आता हे आपलं पाणी लावून झाले भाकरीला. आणि जास्त पण पाणी भाकरीचं सुकलं तर अशी चिरा चिरा पडते भाकरीला. ही आपली भाकरी छान झाली आता. आता आपण दुसरं घेऊ पीठ भाकरी करायला.
त्याला पण पाणी लावून मळून घ्यायचं ना?
असं पाणी लावूनच मळायचं. हा, आता ही अशी जर भाकरी सहज निघली तर आपली भाकरी अशी भाजली म्हणून समजायचं.
खाली.
भाकरी चांगली खाली पचली की मग ती उलटायची, जास्त घाई करायची नाही. आता ही आपण भाकरी नीट भाजून घेऊ एका साईडनी आणि मग आपण दुसऱ्या साईडनी भाजायला घेऊ. हे असं भाजून घ्यायचं, कडेला कच्ची राहती भाकरी. काय काय जण काय करतं, कडेला भाकरी कच्चीच राहते आणि मध्ये करपती. आता ही आपली भाकरी भाजून झाली. आपण अशी भाजून घेऊ आपण भाकरी. ही आपली आता भाकरी अशी फुगली. कोणाकोणाला हाताला पोळायची भीती वाटते तर आपण अशी कपड्यानी कॉटनचं कापड घ्यायचं आणि अशी भाकरी दाबायची, म्हणजे छान भाजली जाते. तुम्हाला गॅसवर जर भाजायची असेल तर गॅसवर पण भाजली जाते चांगली भाकरी. आता ही आपली भाकरी भाजून झाली. आपण आता दुसरी भाकरी करायला सुरुवात करू.
तर इथं आईने सगळ्या ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकता सगळ्या भाकरी एकसारख्या भाजल्या गेल्यात, कारण आपण त्या थापताना एकसारख्या थापल्या, सगळीकडून एकसारखी थापली गेली की ती फुगते पण व्यवस्थित. आणि हे बघा पापुंद्रा पण अगदी सहज वेगळा होतोय. भाकरी जर आपण नीट एकसारखी थापली नाही तर कुठे कच्ची कुठेतरी करपट होते आणि वातड पण होऊ शकते. हे बघा भाकरीचा पापुंद्रा सहज वेगळा होतोय, याचा अर्थ भाकरी एकदम लुसलुशीत आणि खरपूस पण झालेली आहे. फक्त ही भाकरी तुम्हाला एकदम पांढरी शुभ्र दिसत नाहीये, कारण मी जी ज्वारी वापरली आहे ती तितकी पांढरी शुभ्र नव्हती. पण जर तुम्हाला ज्वारी थोडीशी काळपट असेल तर ज्वारी दळून आणताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ मिसळून दळून आणू शकता, म्हणजे मग ज्वारी थोडी काळपट जरी असली तरी पण भाकरी पांढरी शुभ्र होते. 1 किलो ज्वारी असेल तर त्यामध्ये 200 ग्रॅम तांदूळ पुरेसे होतात. फक्त तांदूळ मिसळून जर आपण ज्वारी दळून आणली तर त्या भाकरी पांढऱ्या शुभ्र तर होतात, पण खूप जास्त वेळ मऊ राहत नाही, थोड्याशा चिवट होतात, कारण तांदूळ थोडासा चिवट असतो. तर अशा पद्धतीने आईने इथे भाकरी कशा बनवायच्या ही रेसिपी शेअर केली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.